नमस्कार मित्रांनो, या नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, आज आपण पुणे जिल्ह्यातील घाटघर या गावाजवळील जीवधन या किल्ल्याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. मित्रांनो, जीवधन हा maharashtra राज्यातील पुणे जिल्ह्यातील घाटघर या गावाजवळील किल्ला आहे. घाटघरच्या परिसरात असलेला हा पूर्वमुखी किल्ला प्राचीन नाणेघाटाच्या व्यापारी मार्गांच्या संरक्षणासाठी उभारण्यात आला होता. नाणेघाटापासून जीवधन किल्ला अगदी हाकेच्या अंतरावर आहे. जीवधनच्या पायथ्याचे गाव म्हणजे घाटघर. बांबूंची वने हे या गावाचे वैशिष्ट्य. नाणेघाट हा सातवाहनकालीन व्यापारी मार्ग, जुन्नर आणि कोकण यांना जोडणारा हा घाट. या मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी अनेक किल्ले बांधण्यात आले. त्यापैकी एक आणि नाणेघाटाचा पाठीराखा म्हणजेच जीवधन किल्ला. गडावर जाण्यास जवळपास एक तास लागतो. ट्रेक तशी सोपी व मध्यम श्रेणीत मोडते. किल्ल्याची उंची जवळपास तीन हजार सातशे सत्तावन्न फूट एवढी असून गडावर जाण्याच्या दोन वाटा आहेत. दोन्हीही वाटांसाठी घाटघर येथून मार्ग आहे. गडाचा दरवाजा हा कातळ कड्यांमध्ये कोरलेला आहे. पश्चिम दरवाजाने गडावर पोहोचल्यानंतर समोरच गजलक्ष्मीचे शिल्प आपल्याला पाहायला मिळेल. स्थानिक लोक याला कोठी म्हणतात. दक्षिण दिशेस जिवाई देवीचे पडझड झालेले मंदिर पाहायला मिळते. आसपास पाण्याचे टाके सुद्धा आपण पाहू शकता. गडाच्या अंतर्भागात एकात एक अशी पाच धान्य कोठारे आपण या ठिकाणी बघू शकता. कोठारांमधील कमल पुष्पांचे कोरीव नक्षीकाम आहे. अठराशे अठराच्या शेवटच्या मराठे इंग्रज युद्धात या कोठारांना आग लागली होती. त्यांची राख आजही या कोठारांमध्ये पाहायला मिळते. मित्रांनो, गडाच्या एका टोकाला गेल्यावर समोरच दोन हजार फुटांचा vanerlingi सुळका डोळे खिळून ठेवतो. आयताकार असणाऱ्या या गडाच्या टोकाला सुमारे तीनशे पन्नास फूट उंचीचा vanerlingi उर्फ खडा पारशी नावाचा एक सुळका लक्षवेधी आहे. समोरच नानांचा अंगठा, हरिश्चंद्रगड, हडसर, चावंड आणि कुकडेश्वराचे प्राचीन मंदिर देखील आपल्याला पाहायला मिळेल. पावसाळ्यातील येथील वातावरण तर काही औरच असते. गडाच्या परिसरातील हिरवेगार निसर्गरम्य वातावरण आपल्याला पाहायला मिळेल.
कल्याण नगर मार्गे naneghat चढून गेल्यानंतर एक पठार लागते. या पठाराच्या उजव्या बाजूला जाणारी वाट व वानरलिंगी नजरेसमोर ठेवून आपण चालत राहावे. वाटेत दोन ओढे लागतात व त्यानंतर उभी कातळ भिंत. या भिंतीला चिटकून उजव्या हाताला असणारी वाट गडाच्या पश्चिम दरवाजाकडे घेऊन जाते. इसवी सन अठराशे अठराच्या युद्धात इंग्रजांनी ही वाट चिणून काढली व पश्चिम दरवाजाची वाट पूर्णपणे बंद केली. लिंगीची ही वाट नावाप्रमाणेच वानर युक्त्या करूनच आपल्याला पार करावी लागते. ही वाट अवघड आहे, त्यामुळे जरा जपूनच या ठिकाणी चढावे लागते. जुन्नर घाटघर मार्गे असणारी ही एक वाट म्हणजे राजमार्ग आहे. सोपी व सोयीस्कर वाट असली तरी एक दोन ठिकाणी उभ्या खोदलेल्या पायऱ्या आपल्याला पार कराव्या लागतात. त्यामुळे सोबत एखादा दोर जरूर ठेवावा आणि आपली काळजी घ्यावी. मित्रांनो, या गडावर राहण्याची कोणत्याही प्रकारची सोय उपलब्ध नाही. जेवणाची तसेच पाण्याची सोय आपल्याला स्वतः करावी लागते. गडावर बारमाही पाण्याची टाके आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील घाटघर गावाजवळील जीवधन किल्ल्याविषयक थोडक्यात माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आमचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.